नागानं कधी कोंबडीची अंडी घातलेली तुम्ही पाहिली आहेत का? चक्क नागानं कोंबडीची अंडी दिल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. एक दोन नव्हे तर तब्बल सात अंडी नागानं दिली आहेत. पण ही अंडी कुणाची आहेत? नाग कोंबडीसारखीच अंडी देतोय का? चला पाहूयात.
नागाने दिली कोंबडीची अंडी. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल.
നാടൻ മുട്ടിയാടാ? അല്ല, നാടൻ മുട്ടിയാണ്.
सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत चक्क हा नाग कोंबडीची अंडी देताना पाहायला मिळतोय.
ഒന്ന്, രണ്ട്, മൂന്ന്,
नाग हा कोंबडीची अंडी कशी काय देऊ शकतो हाच प्रश्न हा व्हिडिओ पाहून पडतो. पण ही कहाणीच जरा वेगळी आहे. एका शेतातील कोंबड्यांच्या खुराड्यात हा नाग शिरला आणि कोंबडीला मारून टाकलं. नाग एवढ्यावरच थांबला नाही तर त्यानं खुराड्यात ठेवलेली सात अंडी खाऊन टाकली.
ഒന്ന്, രണ്ട്, മൂന്ന്, നാല്, അഞ്ച്.
उबवायला ठेवलेली सात अंडी खाऊन या नागाला पळता येईना.
മുട്ട കുറേ തിന്നിട്ടുണ്ട് കേട്ടോ.
नागाला पाहून इतर कोंबड्या आवाज करत असल्यानं मालकानं खुराड्यात काय आहे हे पाहिलं.
മുട്ട കുറേ തിന്നിട്ടുണ്ട്. ബാക്കി
त्यावेळी भला मोठा नाग पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. भला मोठा नाग खुराड्यात दिसल्यानं त्याला बाहेर काढण्यासाठी सर्पमित्राला बोलावण्यात आलं. त्यानं नागाला खुराड्यातून बाहेर काढलं.
കുറേ മുട്ടിയിട്ടുണ്ടല്ലോ. മുട്ട കുറേ.
अंडी खाऊन फुगलेल्या नागाला बाहेर काढताच या नागानं गिळलेली अंडी बाहेर काढली आणि नाग जंगलात पसार झाला.
ഒന്ന്, രണ്ട്, മൂന്ന്. ഏ പോയിക്കോട്ടെ.
पण सर्पमित्रानं नागाला पुन्हा पकडून आणलं आणि त्याला लांब जंगलात सोडून दिलं. हा सगळा प्रकार केरळच्या तिरुअनंतपुरममध्ये पाहायला मिळालाय.
ഓട്ടിയുണ്ടല്ലേ?
त्यामुळे तुम्ही कोंबडी पाळत असाल तर सापांपासून सुरक्षित ठेवा.
ഒന്ന്, രണ്ട്, മൂന്ന്, നാല്.
Bureau report, Saam T V.